नंदुरबार तालुक्यातील आक्राळे परिसरात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे व आज दुपारी कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे परिपक्व पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कापूस, मिरची, बाजरी, मका, कांदा, भाजीपाला अशी सर्वच पिके वेचणीस व काढणीस तयार असताना अचानक कोसळलेल्या पावसाने बळीराजाच्या हातातोंडाशी आलेला घासच हिरावून घेतला असून अस्मानी संकटाने बळीराजाचे कंबरडे मोडले आहे. दिवाळी संपताच कापूस पिकाची वेचणी सुरू होण्याच्या तयारीत असतानाच पावसाने हजेरी लावल्याने बोंड ओली झाली असून कापूस काळवंडू लागला आहे. सततच्या ओलाव्यामुळे लाल्या रोग आणि बोंडकूज वाढत आहे. बाजारात ओली व काळवंडलेल्या कापसाला कमी भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले आहे. मिरची पिकाची तोडणी सुरू होती, परंतु पावसामुळे शेतात पाणी साचल्याने झाडांवरील मिरची ओली झाली व कुजण्यास सुरुवात झाली आहे. यामुळे मिरचीचा रंग आणि दर्जा घसरून बाजारभावावर थेट परिणाम होणार आहे. मजुरांच्या तुटवड्यामुळे परिस्थिती अधिक बिकट झाली आहे. बाजरी पीक शेतात पूर्ण परिपक्व अवस्थेत असून पावसामुळे कणसांवर बुरशी व कूज येण्याची शक्यता आहे. काही शेतकऱ्यांच्या शेतात दाणे गळून पडल्याचेही दिसून आले आहे. तर काही ठिकाणी कांद्याची काढणी सुरू होती, पण पावसाने जमिनीत ओलावा वाढल्यामुळे कांदा कुजण्याची भीती निर्माण झाली. शिवाय भाजीपाला पीक सुद्धा काढणीच्या तयारीत असताना पावसामुळे मोठे नुकसान झाले. संततधार पावसामुळे शेतातील ओल वाढल्याने पिकांच्या मुळांवरही परिणाम होण्याची शक्यता आहे. पिकांचा दर्जा घटल्याने बाजारात मिळणारा भाव कमी होणार आहे. आधीच खत, औषधे, मजुरी आणि इंधन खर्चामुळे शेतकरी कर्जबाजारी झालेले असताना या पावसाने त्याचे गणितच कोलमडले आहे. प्रतिनिधी काशीनाथ रजाळे, आक्राळे.